धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त अकोला येथे आयोजित भव्य धम्म मेळाव्यात वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केंद्र सरकार आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर जोरदार हल्ला चढवला. मोदींना टाटा बाय बाय करा आणि देश वाचवा असे आवाहन करत त्यांनी उपस्थितांना सावधतेचा इशारा दिला. OBC आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलताना आंबेडकर म्हणाले की भाजप व RSSने OBC समाजाची फसवणूक केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांतील राजकीय आरक्षण धोक्यात आहे आणि लवकरच शैक्षणिक आरक्षणही नष्ट होण्याची शक्यता आहे. ही OBCसाठी धोक्याची घंटा आहे. वेळेत जागे झालात तरच हक्क शाबूत राहतील असे ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करताना आंबेडकर म्हणाले, स्वतःला विश्वगुरू म्हणवून घेणारे मोदी देशाच्या अडचणीत भर घालत आहेत. परदेशात भारतीयांची मानहानी होत आहे. 20 कोटी भारतीय परतले तर देशाच्या व्यवस्थेवर ताण येईल. त्यांनी युट्यूबवरील व्हिडिओंचा हवाला देत मोदींच्या आंतरराष्ट्रीय वागणुकीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. देशाच्या संरक्षण धोरणावर बोलताना त्यांनी सांगितले की भारताचे सैन्य सज्ज आहे, पण योग्य धोरणाअभावी अडचणी वाढत आहेत. पाकिस्तानकडे विविध देशांकडून युद्ध सामग्री येते, पण भारताच्या बाजूने एकही मित्र देश उरलेला नाही, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. मोदी हे फक्त स्वतःचा इगो जपण्यासाठी काम करत आहेत. देश महत्त्वाचा आहे की एखाद्या नेत्याचा अहंकार, असा सवाल उपस्थित करत त्यांनी उपस्थितांना मोदींना सत्ता सोडायला लावा असे आवाहन केले. अकोला पॅटर्न म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या मेळाव्यात हजारोंच्या संख्येने अनुयायी आणि कार्यकर्ते जमले होते. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचे भाषण ऐकण्यासाठी आलेल्या जनसमुदायामुळे संपूर्ण परिसर गर्दीने फुलून गेला होता.
उसण दिली असं मी त्या ठिकाणी मानतोय. मागचे 3-4 महिने पावसाने असताना पूर्णपणे झोडपून काढले अशी असणारी परिस्थिती आहे. त्या पावसामध्ये शेतीचं अतोनात नुकसान झालंय. शेतकरी अनेक ठिकाणचा असताना विचारतोय की या अगोदर आम्हाला खावटी मिळत होती, पण आता असताना खावटी मिळालेली नाही.
जे नुकसान झालंय त्या नुकसानाच्या संदर्भात सरकार पुढे मागे निर्णय घेईल आणि त्यावेळेस आम्हाला असताना नुकसान भरपाई मिळेल. पण घरातलं सगळंच वाहून गेलं, घरातलं सगळंच भिजलेलं आहे. अंथरूण भिजले, कपडे भिजलेत, अन्नधान्य भिजले. आणि जगण्याचे प्रश्न उपस्थित राहिले. दुर्दैवाने मी असं म्हणेन की मतदार आमचं कधी ऐकतच नाही. शेतकऱ्यांचा मतदार आहे तो तर ऐकतच नाही. भारतीय जनता पक्ष, RSS यांच्या विचारसरणीमध्ये मदत हा शब्दच नाही. मदत हा असणारा शब्दच नाही. तेव्हा ज्या ज्या शेतकऱ्यांनी आणि शहरामध्ये गुडघाभर ज्याच्या घरामध्ये पाणी गेलं होतं अशाने तरी आता जागृत राहिलं पाहिजे. आता तरी त्यांनी धडा शिकला पाहिजे की पाणी ओसरलं पण शासनाकडून मदत आली नाही. शासनाने काय जाहीर केलं तर आम्ही असताना दिवाळीला असताना मदत त्या ठिकाणी देणार आहोत. ती दिवाळीला सुद्धा मदत येणार नाही याची असणारी खात्री मी आपल्याला त्या ठिकाणी देतो. का इथे शेतकऱ्याला मदत करणं, गरीबाला मदत करणं, वंचिताला मदत करणं हा भारतीय जनता पक्ष RSSचा पायंडा नाही. त्यांचं म्हणणं आहे प्रत्येकाने आपापलं जगावं. मदत कशासाठी पाहिजे? ज्यांनी मतदान दिलं त्यांना मी असताना विचारतोय की आपण काय करणार आहात? हातावरती हात देऊन बसणार आहात की यांना सत्तेवरनं येत्या कालावधीमध्ये तुम्ही खाली खेचणार आहात का? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे.
आज इथे असताना OBC मराठा पुन्हा भांडणं लागायला लागले, आरक्षणावरनं भांडण लागायला. थोडाफार पाऊस थांबला असं आपल्याला दिसलं तर OBCचे असणारे मोर्चे निघायला सुरुवात. या देशामध्ये ज्यांनी एक संघ राज्य स्थापन केलं त्याचं नाव अशोक सम्राट, त्याचं नाव अशोक सम्राट. पण दुर्दैवाने या देशाला एक संघ करणारा अशोक सम्राट आहे हे सरकारही मान्य करायला तयार नाही आणि माझ्या समोर बसलेले मतदार जो आहे तोही मान्य करायला तयार नाही अशी असणारी परिस्थिती. या देशातला मतदारही मान्य करायला तयार नाही. माझ्यासमोर प्रश्न असा विचार पडतो, ते त्या अशोकाने भारताला एकत्र केलं, एक राज्य उभं केलं, इथल्या मतदारांना आवडलं नाही का? त्यांना असणारा ते भारत एक संघ राहावा हे मान्य नाही का? म्हणजे जसं अशोकाला उपरा मानल्या जातंय, जसं अशोकाला उपरा मानल्या जातंय तशाच रीतीने इथला असणारा OBC सुद्धा त्यांच्या बाजूने लढणारा वंचित बहुजन महासंघ आहे, दुसरा तिसरा कोणीच नाही. आरक्षणाचे फायदे OBCला पाहिजे. नाही कोणी लढायला मिळालं तर वंचितवाले लढत का नाही म्हणून असताना विचारायला सुरुवात कर. पण जसा दगडाखालचा हात निघून गेला, जसा दगडाखालचा हात निघून गेला की त्या दगडाचं वजन समजत नाही, वजन समजत नाही. तशाच रीतीने OBCची भूमिका झाली आहे की OBC हे वंचित बहुजन आघाडीला स्वीकारायला तयार नाहीत अशी परिस्थिती आहे.
म्हणजे जे अशोकाचं झालं ते आता वंचित बहुजन आघाडीचं OBC. पण या OBCना आम्ही आज सरळ सांगतो, तुम्ही ज्यांच्यावरती विश्वास ठेवता, ज्यांच्यावरती विश्वास ठेवता, आणि सगळ्यात मोठा विश्वास इथला असणारा BJP आणि RSS वरती आहे. OBCचा घात कोणी केला तर BJP आणि RSSनी केलेला आहे. एवढं तरी डोक्यामध्ये OBCच्या गेलं पाहिजे, तर कुठेतरी आरक्षण वाचेल. आणि जे काही ग्रामपंचायतीमध्ये सरपंच होत होतात, जे काही पंचायत समितीमध्ये सभापती होत होतात किंवा असणारा जिल्हा परिषदेमध्ये आरक्षण निघालं की तिथे असणारा OBCतला अध्यक्ष होत होता, ती पूर्णपणे जाण्याची शक्यता ही लक्षात घ्या. नुसतं राजकीय आरक्षण जाणार नाही, नुसतं राजकीय आरक्षण जाणार नाही, शैक्षणिक आरक्षण जाईल. मी इथल्या असणाऱ्या OBCना विचारतो, 1990च्या अगोदर घरामध्ये एखादा तरी डॉक्टर होता का OBCच्या? एखादा तरी IAS अधिकारी होता का? एखादा तरी IPS अधिकारी होता का? किंवा उच्च पदाधिकारी होता का? समाज व्यवस्थेमध्ये ज्या शिडीने आपण वरती चढलो त्या शिडीशी इमानदार राखणं हेच सगळ्यात महत्वाचं आहे. नाही तर शिडीचा वापर केला की फेकून द्या. ही जर वृत्ती OBCची यापुढे राहिली तर त्यांना वाचवणारं कोणी पुढे येणार नाही, हे लक्षात. OBCने आता असणारं स्वतःची लढाई स्वतःच लढावी लागणार आहे. आणि जे राजकीय नेत्यांवरती विश्वास ठेवताय OBCच्या, तो खऱ्या अर्थाने इथल्या व्यवस्थेशी दोन हात खेळू शकतो का?
तो इथल्या व्यवस्थेशी दोन हात खेळू शकतो का? नरेंद्र मोदीला शिव्या देऊ शकतो का? अमित शहाला शिव्या देऊ शकतो का? देवेंद्र फडणवीसला शिव्या देऊ शकतो का? तो जर साध्या शिव्याही देऊ शकत नसेल, तो साध्या शिव्याही देऊ शकत नसेल तर का शिव्या देऊ शकत नाही? तो का शिव्या देऊ शकत नाही? तर त्याचं घोंगडं त्याच्या हातामध्ये अडकलेलं आहे, त्याचं घोंगडं त्याच्या हातामध्ये अडकलेलं आहे आणि त्याला माहित आहे मी असं टीका केली तर माझं घोंगड्यासकट मला तिहार जेलमध्ये जावं लागेल अशी असणारी परिस्थिती आहे. तिहार जेलमध्ये जावं लागेल अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून इथल्या असणाऱ्या ओबीसीना माझं सांगणं आहे की वंचित शिवाय आपल्याला पर्याय नाही हे लक्षात घ्या. वंचित शिवाय इथला पर्याय नाहीये. उद्याच हे आरक्षण वाचवायचं असेल, ओबीसीना स्वतःचं आरक्षण वाचवायचं असेल तर स्वतःचा राजकीय चेहरा हा उभा करावा लागेल हे लक्षात घ्या.